नमस्कार मैत्रिणींनो, Pushpa Parate या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, इथे मी आज तुम्हाला इथे आज शिवण क्लासचा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तो म्हणजे कटोरी ब्लाऊजचं इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते कसं जोडायचं आणि ते समोरचा जो कटोरीचा भाग आहे तो कसा शिवायचा. तर इथे बघा, मी अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्हाला इथे अस्तर जोडून आणि जे कटोरीचा जो भाग आहे समोरचा साईडचा तो कसा जोडायचा तो सर्व सांगणार आहे. तर माझा हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला समोरचा साईड आणि परफेक्ट अशी फिटिंग इथे हे कशी करायची आणि इथे बघा समोरचा साईड कटोरीचा कसा शिवायचा आणि व्यवस्थित ही कटोरी बसायला पाहिजे त्यासाठी कोणती ट्रिक्स वापरायची हे सर्व काही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही इथे हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, ह्या ज्या क्रॉसपट्ट्या आहे मी इथे सरळ साईडने मी अस्तर जे मेन फॅब्रिक आहे त्या मेन फॅब्रिकला सरळ साईडने अस्तर लावून घेतलेला आहे आणि इथे वरून पण फ्रेश शिलाई करून घेणार आहे. आणि ही जशी क्रॉसपट्टी मी इथे जोडून घेत आहे. आता हे जे क्रॉसपट्ट्या आहे ते आपल्याला दोन्हीकडच्या वेगवेगळ्या करायच्या आहे, म्हणजे इथे एका साईडच्या क्रॉसपट्ट्या यायला नको यासाठी ते आधी आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, इथे जे प्रेस शिलाई मी करत आहे ती बघा एक छोटा भाग आहे आणि एका इकडचा आपल्याला मोठा भाग करून घ्यायचा आहे. आता बघा, हा जो मोठा भाग आहे त्या साईडने दुसरी आपली बघा दुसरी जी क्रॉसपट्टी आहे त्या साईडचा पण मोठाच भाग इथे आलेला आहे, जेणेकरून बघा दोन्ही साईडच्या ह्या क्रॉसपट्ट्या इथे तयार झालेल्या आहे. तर आपल्याला जर इथे आपल्याला जर कन्फ्यूज होत असेल तर आपण ते आधी फॅब्रिक लावून बघायचं आहे की दोन्ही साईडच्या वेगवेगळ्या आहे की नाही आहे, त्यानंतर आपण ते नंतर जोडून घ्यायचे आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे मी इथे क्रॉसपट्टी इथे जोडून घेतलेली आहे. आता जो उरलेला कापड आहे तो कट करून घेत आहे. आता ह्या जे क्रॉसपट्ट्या तयार झालेल्या आहे त्यानंतर इथे बघा जी कटोरी आहे तर त्या कटोरीला मी इथे अस्तर लावून जोडून घेत आहे. तर आपण अशा प्रकारे बघा इथे पूर्ण राऊंडला मी इथे शिलाई करून घेत आहे. जर तुमच्याकडे जर फॅब्रिक वगैरे जे फॅब्रिकचा जो ग्लू असेल तर त्या ग्लूनंसुद्धा आपण हे जे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून ठेवू शकतो, पण मी इथे ग्लूचा वापर न करता मी इथे राऊंडला शिलाईच करून घेत आहे. तर इथे पूर्ण राऊंडला शिलाई करून घ्यायची आहे आणि इथे बघा अस्तर आणि हे जे मेन फॅब्रिक आहे हे जोडून घ्यायचं आहे आणि जो एक्स्ट्रा जो कापड राहणार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आपण जेव्हा बघा कटोरी ब्लाऊजची किंवा प्रिन्स कट ब्लाऊजची जर जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा आपण काय करायचं आहे, जो मेन फॅब्रिक आहे तो थोडा अर्धा इंच जास्तच घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा जोडल्यानंतर अस्तरला जोडल्यानंतर तो नंतर आपल्याला कटसुद्धा करता येतो. आता इथे बघा, आता इथे मी फ्रंट साईड्स पण इथे जोडून घेत आहे. हे पण आपल्याला पूर्ण राऊंडला इथे पण शिलाई करून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे जे कटोरीचं ब्लाऊज आहे ते कशा प्रकारे शिवायचं आणि हे कमी वेळेत शिवून कसं होणार, तर यासाठी मी इथे बघा ही स्टेप बाय स्टेप इथे सांगत आहे. आता इथे बघा हे जे फ्रंट आहे हे दोन्ही साईडचे वेगवेगळे यायला पाहिजे, म्हणून मी इथे बघा हे जे दोन्ही साईडचे फ्रंट आहे ते व्यवस्थित शिलाई करून घेत आहे. आता इथे बघा आता ही जी शिलाई आहे ती शिलाई झाल्यानंतर आपल्याला जो उरलेला जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर आता बघा इथे मी ही शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला एक्स्ट्रा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे बघायचं आहे की आपली कटोरी आणि हे जे फ्रंट साईड आहे व्यवस्थित एक दोन्ही साईडच्या वेगवेगळ्या झाल्या आहे की नाही आहे. तर इथे बघा हे जे कटोरी आहे बघा दोन्ही साईडच्या वेगवेगळ्या झालेल्या आहे आणि बघा इथे दोन्ही साईडच्या वेगवेगळ्या कटोऱ्या इथे तयार झालेल्या आहे. त्यानंतर फ्रंट साईड पण वेगवेगळे तयार झालेलं आहे. आता इथे आपल्याला हे जे हे कटोरी आणि जो फ्रंट आहे तो आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. आता हे सर्व पार्ट आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहे. तर इथे बघा इथे मी इथे कटोरी घेत आहे आणि कटोरी इथे जोडून घेत आहे. तर इथे बघा ही जी कटोरी आहे मी इथे आधी जोडून घेणार आहे. तर इथे बघा आपल्याला बरोबर बघायची आहे की त्या एकाच साईडची एक कटोरी आणायला पाहिजे. तर इथे बघा अशा प्रकारे बघा आपल्याला हे अजिबात ओढायची नाही आहे. तर इथे आपल्याला तसं दोन्ही कापड व्यवस्थित पकडून इथे शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर डबल शिलाईसुद्धा करून घ्यायची आहे. तर बघा इथे कटोरी ही तयार झालेली आहे आणि इथे बघा छान प्रकारे ते इथे जोडून झालेली आहे. आता इथे आपल्याला टक करून घ्यायची आहे. तर टक्स करण्यासाठी मी इथे 1 इंच बघा अर्ध करून घेत आहे आणि 1 इंचवर आपल्याला ही टक्स करून घ्यायची आहे. तर आपल्याला जर इथे अंदाज न येत नसेल तर आपण 1 इंचवर टेपने घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला मधोमध टक्स करून घ्यायची आहे. तर ही जी टक्स आहे ती बरोबर आपल्याला दोन्ही कापड जॉईन करूनच मधोमध टक्स करून घ्यायची आहे. तर मी इथे 1 इंचची ही टक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा ही जी टक्स आहे ती आपल्याला आतमध्ये दाबून घ्यायची आहे, जेणेकरून बघा इथे जो कटोरीचा जो शेप आहे तो व्यवस्थित दिसणार आहे आणि फिटिंगलासुद्धा कटोरी व्यवस्थित बसणार आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडची पण अशाच प्रकारे आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. आता एक जी कटोरी आहे ती आपण गळ्याच्या साईडने जोडून घेतलेली आहे आणि दुसरी ही आपली खालच्या साईडने जोडून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या लक्षात येणार आहे की आपण दोन्ही साईडच्या आपल्या कटोरी आहे वेगवेगळ्या झालेल्या आहे. तर इथे बघा ही जी कटोरी आहे ती मी इथे जोडून घेत आहे.
तर यालासुद्धा आपल्याला बरोबर मधोमध करून घ्यायचं आहे आणि इथे 1 इंच अंतर घेऊन टक्स करून घ्यायची आहे. तर जेव्हा आपण जी कटोरी आहे ती आपल्याला बरोबर अर्धी करून घ्यायची आहे आणि 1 इंचवर टक्स करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे इथे ही जी कटोरी आपण जर टक्स केली तर इथे बरोबर व्यवस्थित मधोमध ही कटोरी येणार आहे आणि फिटिंगलासुद्धा छान बसणार आहे. तर बघा दुसऱ्या साईडची पण कटोरी छान आलेली आहे. त्यानंतर इथे बघा इथे खालच्या साईडने आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती कटोरी व्यवस्थित फिटिंगला बसणार आहे. आता बघा इथे दोन्ही साईडच्या कटोरी इथे जोडून झालेल्या आहे आणि बघा आकार पण छान आलेला आहे. तर इथे आता नंतर क्रॉसपट्ट्या जोडून घ्यायची आहे. तर मी इथे क्रॉसपट्ट्या घेतलेल्या आहे. तर आपल्याला बघा जी क्रॉसपट्टी आहे ती सरळ साईडने जोडून घ्यायची आहे. तर बघा इथे जी क्रॉसपट्टी आहे ती आतमधून जोडून घ्यायची आहे. त्यासाठी बघा मी इथे एक कापड वरून घेतलेला आहे, जो मेन फॅब्रिक आहे तो वरून घ्यायचा आहे आणि अस्तर हे खालून टाकायचा आहे आणि जो बाकीचा भाग आहे तो आतमध्ये दाबून टाकायचा आहे आणि अशा प्रकारे ही क्रॉसपट्टी इथे लावून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणी, मी इथे क्रॉसपट्टी आतमध्ये बघा इथे पूर्ण भाग आतमध्ये दाबलेला आहे आणि वरून आणि खालून सुद्धा इथे अस्तर आणि वरून मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि व्यवस्थित ते लावून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला बघा डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि क्रॉसपट्टी अशा प्रकारे लावून घ्यायची. बघा पूर्ण मी आतमध्ये कापड टाकलेलं आहे. आता आपल्याला हा सरळ करून घ्यायचा आहे. तर जो जेवढाही कापड आपण आतमध्ये टाकलेला आहे भाग तो काढून घ्यायचा आहे. तर बघा ही क्रॉसपट्टी इथे छान प्रकारे आतमधून लावून झालेली आहे. आता आपल्याला इथे जे दुसरी क्रॉसपट्टी बघा मी इथे दुसऱ्या पद्धतीने सुद्धा लावून सांगणार आहे. तर आता जर अशा प्रकारे तुम्हाला लावता येत नसेल तर आपण आधी एक साईडचा भाग लावून घ्यायचा आहे, नंतर दुसऱ्या साईडचा लावायचा आहे. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथे हे दोन्ही इथे भाग लावून घेतलेले आहे. आता याला आपल्याला बघा जो जे सरळ साईडने आपल्याला हुक्सपट्टी लावून घ्यायची आहे आणि उलट्या साईडने आळपट्टी लावायची आहे. तर मी इथे आधी आळपट्टी लावत आहे. तर आळपट्टी ही उलट्या साईडने लावायची आहे आणि ती उलट्या साईडने लावायची आहे, जेणेकरून आपल्याला जे आळीचे घर आहे ते मशीनने करायचे आहे, म्हणून आपण ती उलट्या साईडने लावून घेतलेली आहे. आता इथे बघा इथे काय करायचं आहे, इथे जी हुकपट्टी आहे ती आपल्याला पूर्ण आतमध्ये दाबायची असते, म्हणून इथे हुकपट्टी हिला बघा मी वरून सरळ साईडने लावून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला ही जी हुकपट्टी आहे पूर्ण आतमध्ये दाबायची आहे आणि कच्ची शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला तुरपाई करून ती कच्ची शिलाई काढून घ्यायची आहे. आता इथे बघा इथे ही जी शिलाई आहे, ही जी पट्टी आहे ती पूर्ण आतमध्ये मी दाबत आहे आणि जेव्हा आपण हुकपट्टी लावतो तेव्हा ती आपल्याला अर्धीच दाबायची असते आणि तिथे आपल्याला घरं करून घ्यायची असते आळीची. तर इथे बघा ही जी बघा इथे हे हुकपट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर इथे आळपट्टी पण तयार करून घ्यायची आहे. तर बघा आळपट्टीला आपल्याला वरून शिलाई करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही जी आळपट्टी आहे ती आपल्याला अर्धी दुमटून घ्यायची आहे.
तर बघा इथे पण मी छोटा इथे गोट करून घेत आहे आणि पुन्हा नंतर ती आपल्याला अर्धी दुमटून घ्यायची आहे. आणि ही जी आयपट्टी आहे मी तिथे अस्तरच्याच कापडची तयार केलेली आहे. आणि आता बघा, आता इथे घरं करून घ्यायची आहे. आता इथे मी 5 घर करून आळीसाठी जे हुक्स आपण लावतो त्याची आपल्याला मशीनचे 5 घर करून घ्यायचे आहे. तर इथे हे जे कटोरीचं ब्लाऊज आहे हे 34 इंच साईजचं कटोरीचं ब्लाऊज आहे आणि जी याची लांबी इथे 13.5 इंच आहे. तर मी इथे बघा इथे हे याला 5 घरं करून घेणार आहे. तर इथे अशा प्रकारे आपल्याला बावडीच्या साहाय्याने हे घरं इथे आळ करून घ्यायची आहे. आता इथे बघा, इथे हे झाल्यानंतर आता आपल्याला बघा इथे दोन्ही भाग आपले तयार झालेले आहे. आता आपल्याला बघा जो गळा आहे तो गळ्याला आपल्याला थोडा आकार द्यायचा आहे. म्हणजे बघा खालीवर जर भाग झाले असेल तर आपण ते दोन्ही व्यवस्थित मोजून घ्यायचे आहे आणि गळ्याला व्यवस्थित शेप द्यायचा आहे. आता इथे हा जो गळा आहे तो गोल गळ्याच असल्यामुळे मी इथे गोल गळ्याचा शेप दिलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला आकार द्यायचा आहे. आता ह्या जर आकार झाल्यानंतर आपण इथे 1 इंचची आपल्याला पट्टी घ्यायची आहे आणि जी पट्टी आहे ती तिरप्या भागामध्ये घ्यायची आहे आणि त्याला डबल फोल्ड करून इथे पायपिंग लावून घ्यायची आहे. तुम्ही इथे जे 1 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि त्याला डबल फोल्ड केलेला आहे आणि इथे ती पायपिंग लावून घेत आहे. आता ही जी पट्टी आहे ती तिरप्या भागामध्येच घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी पायपिंग आहे छान गोल येणार आहे. आणि इथे बघा इथे छोटे छोटे आपल्याला इथे टिक्स करून घ्यायचे आहे आणि एक्स्ट्रा जो कापड आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. आणि आता इथे ह्यानंतर इथे आपल्याला जी ही पट्टी आहे ती अर्धी दुमटून घ्यायची आहे आणि बरोबर व्यवस्थित बारीक पायपिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून ती पायपिंग बाहेर छान दिसायला हवी आणि एकदम गोल अशी ही पायपिंग येणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, हा जो व्हिडिओ आहे मी इथे नवीन घेऊन आलेली आहेत. खास म्हणजे जे नवीन शिकणारे ज्या लेडीज असतात, जे माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना हा खूप उपयोगी पडणारा हा व्हिडिओ आहे. जेणेकरून बघा अशा प्रकारची जर फिनिशिंग तुम्ही केली तर तुमच्याकडे कस्टमर पण वाढतील आणि तुम्ही स्वतःचे सुद्धा ब्लाऊज आपल्या फिनिशिंगसहित छान शिवू शकाल. तर इथे बघा अशा प्रकारे इथे बघा दुसऱ्या साईडने मी इथे पायपिंग लावून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे हा मी ब्लाऊजचा फ्रंट पार्ट शिवलेला आहे. धन्यवाद.